नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव विष्णू दादासाहेब मेटे, राहणार आलेगाव बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ एकोणसाठ बारा एकसष्ट. मित्रांनो, माझ्याकडं शहाऐंशी झिरो बत्तीस जातीचा ऊस आहे, पाच एकर खोडवा. तो मागील दोन हजार तेवीसमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये तुटलेला ऊस आहे तो. तर मित्रांनो, ज्यावेळेस ऊस तुटला त्यावेळेस आता ऊसाला पुढं काय खोडवा ठेवायचा का नाही ठेवायचा हा थोडासा आमचा आम्ही संभ्रमामध्ये होतो. तर त्यावेळेस आम्ही आता सहज मग यूट्यूबला सर्च करत असताना काय खत पेरलं पाहिजे, ठेवला पाहिजे का नाही ठेवलं, खे खोडवा व्यवस्थापन कसं हे बघत असताना आम्हाला त S कल्चर म्हणून एक व्हिडिओ बघायला मिळाला यूट्यूबला. S कल्चर जो आज आपण तुम्हाला त्याबद्दल सांगणार आहे, थोडंसं यस कल्चरबद्दल सांगणार आहे. तर यस कल्चर काय आहे नेमकं, यस म्हणजे काय, कल्चर म्हणजे काय, तर ते त्याला यस कल्चर आपले जळगावचे सुनील पाटील यांनी ते स्वतः सर्च करून किंवा स्वतः प्रयोग करून ते बनवलेलं कल्चर आहे. मग यस कल्चर कुठं मिळणार, कसं मिळणार, यूट्यूबला बघितलं, त्यांचा नम नंबर हुडकून काढला, ते जळगावला राहणार. मग मी आमच्या मित्राला श शंकर उगळी, आमचे मित्र शिराळचे, त्यांना बाबा चर्चा केली ह्या संदर्भात. ते म्हणले आहे आपल्याकडे शिराळमध्ये एका शेतकऱ्याकडे आहे, मी त्यांच्याकडे आणलेला आहे आणि ते मी डेव्हलप केलं आहे, तर ते तुम्ही वापरू शकता नेऊन. मग मी ते आणलं त्यांच्याकडे पाच लिटर इर्जन ते आणलं, डेव्हलप केलं दोनशे लिटर पाण्यामध्ये आणि ते वापरायला मी चालू केलं. मग ते नंतर सहज असं मी म्हणलं सुनील पाटलाला चर्चा करू, बाबा तुमचं यस कल्चर आम्ही वापरतो आहे, मग कसं आहे काय. मग त्यांना मी फोन केला सुनील पाटलांना साधारणतः जानेवारीमध्ये. फोन केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं मला, ठीक आहे तुम्ही चांगली गोष्ट आहे, यस कल्चर वापरताय ही गोष्ट चांगली आहे खरी, परंतु तुम्ही यस कल्चर जे वापरताय ते यस कल्चर आणि माझ्याकडले यस कल्चर ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक मी म्हणणार नाही, पण नक्कीच फरक आहे काय. तर तुम्ही तेही वापरा आणि माझ्याकडनं पण एक तुम्ही दोनशे एम एलची बॉटल मी तुम्हाला पाठवून देतो कुरिअरनी, ते पण डेव्हलप करून तुम्ही वापरा. तर खरं सांगतो मित्रांनो, मला त्यांनी दोन फेब्रुवारीला दोनशे एम एलचीच बॉटल त्यांनी कुरिअरने पाठवून दिली आणि ती मी वेगळी डेव्हलप केली. तर ते ज्यावेळेस ते मी पहिलं पाच लिटर जे जणांनी जे कल्चर तयार केलं होतं आणि त्यांनी पाठवून दिलेलं जे कल्चर आहे ते डेव्हलप केलं, ह्याच्यामध्ये बराच फरक झाला. त्याचं कारण असं की मला जे एर्जन आलं होतं आमच्या गा स्थानिकच्या आमच्या मित्राकडून, ते तिघाच्या गावाकडून आलं होतं आणि हे डायरेक्ट मातृ कल्चर मला मिळालं सुनील पाटलाकडून. त्याच्यामुळं ते छान डेव्हलप झालं आणि मी आमच्या लोकलचं बंद केलं आणि पाटलाकडलं यस कल्चर डेव्हलप करून सोडायला चालू केला. त्या रिझल्ट इतका छान आला की जे आपली जमीन शारपट झाली होती का पांढरी पडली होती आमच्या केमिकल खतानी, ती पूर्ण अशी एकदम भुरभुरी जमीन झाली काय, आणि पूर्ण क्षार त्याची निघून गेलं.
तर तेव्हापासून मी फेब्रुवारीपासून S कल्चर वापरतो आहे. नंतर त्यांच्याकडून मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाल्यामुळे त्यांच्याकडून बाकीचं पण मी थोडंसं कल्चर मग काय आहे का बाबा, काय केलं पाहिजे पुढं, मग त्यांनी मला सांगितलं आमच्याकडे एन पी केसुद्धा कल्चर आहे. मग ते मी एन पी के कल्चर मागून घेतलं त्यांच्याकडून. तर एन पी के कल्चर आणि S कल्चर ह्यांचं कॉम्बिनेशन म्हणजे एन पी के आम्ही वेगळं तयार करतो आणि S कल्चर वेगळं तयार करून वापरतो आहे. तर तुम्ही बघू शकता आमच्या ऊसाची काळुकी, त्याची वाढ, त्याची उंची, तर एकदम छान रिझल्ट आहे. तर तुम्ही पण S कल्चर काय आहे सर्च करून बघा, सुनील पाटलाचा नंबर घ्या आणि कॉन्टॅक्ट करून तुम्ही वापरावं असं माझी इच्छा आहे की बाबा काय आहे म्हणजे केमिकल शेतीपासून थोडंसं बाजूला गेलं पाहिजे आणि ते बघितलं पाहिजे नेमकं काय प्रकार आहे तो. तर तुम्ही बघू शकता बघा आमच्या ऊसाचा पेरा, तर ते तुम्ही बघू शकता.